कापूस पिकावर दुसरी फवारणी किंवा दुसरा फवारा कोणता करावा? सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या कापूस पिकावर मावा, तुडतुडे, पांढरी माशी किंवा पातेगळ होत आहे, अशा विविध प्रकारच्या समस्या आपल्या कापूस पिकामध्ये आढळत आहे आणि यावर कोणत्या औषधाची फवारणी घ्यावी याच्याविषयी आजचा व्हिडिओ आपण बनवत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचा मनापासून पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जसे की आपण सर्व समजायला माहीत आहे का पंधरा दिवसापासून लहान म्हातारा कावर लागल्यापासून आपल्या कापूस पिकावर कायमस्वरूपी आभाळ आहे आणि या आभाळाच्या परिस्थितीमध्ये आपल्या कापूस पिकावर मावा, तुडतुडे किंवा पांढरी माशी किंवा रस चुसणारे किडे असे विविध प्रकारचे किडी आपल्या कापूस पिकावर आज आज रोजी उपलब्ध आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या पाहून आपल्याला संरक्षण कशा प्रकारे करावे किंवा याच्यावर कोणती फवारणी मारावी जेणेकरून आपल्याला चांगला चांगला रिझल्ट भेटेल. शेतकरी मित्रांनो, आजच्या परिस्थितीमध्ये कापूस पिकावर दीर्घकालीन टिकणारी अशी फवारणी मारली तरी चालते आणि फास्ट रिझल्ट येणारी फवारणी मारली तरी चालते. तर शेतकरी मित्रांनो, असे पाच कॉम्बिनेशन आजच्या वेळेमध्ये आपण पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला कापूस पिकामध्ये चांगला चांगला रिझल्ट भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, मी आपल्याला काही कीटकनाशक सजेशन करीन, आपण याच्यातले कोणतेही वापरले तरी पण आपल्याला चांगला चांगला रिझल्ट भेटेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रथमतः यू पी एल कंपनीचं उलाला हे स्प्रे घ्यावं. जे काही शेतकरी मित्रांना पहिले फवारणीला उलाला जर आठ ग्राम वापरला असेल तर ह्या फवारणीमध्ये बारा ग्राम वापरावे. याचा चांगला चांगला रिझल्ट आणि दीर्घकाळापर्यंत याचा रिझल्ट आपल्याला कापूस पिकामध्ये पाहायला भेटतो. शेतकरी मित्रांनो, दुसरं कीटकनाशक आहे यू पी एल कंपनीचंच लान्सर गोल्ड. शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी मित्राच्या कापसावर जास्त अटॅक आहे, एकदम पान भरलेले आहे, तर आपण लान्सर गोल्ड सारख्या कीटकनाशकाचाही वापर करू शकतो. मित्रांनो, याचं प्रमाण वीस लिटरच्या पंपासाठी तीस ग्रॅम. आणि मित्रांनो, जे काही शेतकरी मित्राचे कापूस पिकावर मीडियम प्रकारे म मावा आहे किंवा तुडतुडे आहे, अशा शेतकरी मित्रांना आपल्या कापूस पिकावर मोनोसिलसारखं ट्रॅक्टर ब्रँडचं मोनोसिलसारखं फवारणी केली तर आपल्याला इकडे उत्तम रिझल्ट भेटतो. शेतकरी मित्रांनो, हे झाले तीन कीटकनाशके. आता मित्रांनो, कापसाची आपल्या कापूस पिकामध्ये खालून काही लाल पान झालेले दिसणार आहे किंवा बुरशीसारखा आपल्या पानावर काही आढळत आहे, यासाठी आपल्याला बुरशीनाशक पण इथं वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, बुरशीनाशकमध्ये आपण एकदम साधं साधं बुरशीनाशक घ्यावं, जसे की अँट्रॉकॉल बायर कंपनीचं, हे तीस ग्रॅम आपल्याला वापरले तर चालते वीस लिटरच्या पंपासाठी. किंवा मित्रांनो इंडोफिल कंपनीचं एम पंचेचाळीस घ्यावं किंवा मित्रांनो यू पी एल कंपनीचं साप घ्यावं. शेतकरी मित्रांनो, हे बुरशीनाशक झालं. आता मित्रांनो, आपल्या कापसाचे फुटवे निघण्यासाठी किंवा त्याची चांगली वाढ होण्यासाठी आपल्याला इकडे एक टॉनिक वापरणं पण अत्यंत गरजेचं आहे. कारण की मित्रांनो, कापसाची जी काही वाढ असते ही माव्यामुळे जी थांबलेली असते, ही टॉनिकमुळे आपलं कापूस पीक उजळते आणि याची वाढ चांगली चांगली होते, फुटवे जास्तीत जास्त निघते. तर शेतकरी मित्रांनो, आपण टॉनिकमध्ये ए टू झेड घेऊ शकता किंवा मित्रांनो आपण बायोटा एक्स घेऊ शकता किंवा मित्रांनो आपण टाटा बहार घेऊ शकता. मित्रांनो, याचं प्रमाण जवळजवळ चाळीस मिली वापरायचं सांगतात, परंतु आपण याचं प्रमाण वीस लिटरच्या पंपासाठी पन्नास मिली वापरलं तरी चालते. कारण का पन्नास मिली वापरल्यावर आपल्याला जास्त रिझल्ट भेटतो. कारण का आपली जी कापूस पिकाची वाढ आहे ती थांबलेली असते आणि आपण याचं प्रमाण जास्त वापरले तरी चालते. शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी मित्रांची कापूस एकदम मीडियम क्वालिटीमध्ये आहे अशा शेतकरी मित्रांना मी स्वतः सजेस्ट करेन का आपण उलालाची फवारणी घ्यावी. उलालामध्ये आपण बारा एकसष्ट हे खता विद्राव्य खताचा आपण वापर करावा. आणि मित्रांनो, त्याच्या संग तिसरं मायक्रोन्यूट्रनमध्ये आपण boron, sulphur, boron, calcium, magnesium असलेलं कोणतंही मायक्रोन्यूट्रन त्या संग वापरावे, ज्यांना आपले जे काही इजा आपल्या कापूस पिकाला झालेली आहे ज्याच्यामुळे ती सर्व काही भरून निघेल. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. फक्त शेतकरी मित्रांसाठी आजचा एक डायलॉग आहे, जो उड़ने का शौक रखते हैं, जो उड़ने का शौक रखते हैं उन्हें गिरने का खौफ नहीं होता. तर पुन्हा येऊ, पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान, जय किसान.